एके दिवशी फोनवरून ललिताचा आवाज आला, आई गेली रे अनिल, आईचं निधन झालं. हे ऐकताच मी थरकापू लागलो. मी तसाच सुन्न उभा राहिलो. मग पुन्हा ललिताचा आवाज आला, अनिल ऐकतोस ना? आई गेली. मोठ्या प्रयत्नाने मी विचारलं, आई कशी गेली? ललिता, दोन दिवसांपूर्वीच तर मी तिच्याशी बोललो होतो. ती ठणठणीत होती. ललिता म्हणाली, रात्री अचानक तिचा श्वास थांबला. मी तिला दवाखान्यात घेऊन गेले, पण तोपर्यंत तिचा जीव गेला होता. माझ्या डोळ्यांसमोर आई गेली आणि मी काहीच करू शकले नाही. शेजाऱ्यांना सांगितलं की अनिल इथे नाही, तुम्ही लवकर अंतिम संस्कार करून टाका. हे ऐकताच मी किंचाळलो आणि म्हणालो, मी लगेच परत येतो. माझ्याशिवाय आईचा अंतिम संस्कार करू नका. मी तिचा एकुलता एक मुलगा आहे. तिचा शेवटचा विधी करणं माझं कर्तव्य आहे. पण ललिता म्हणाली, अनिल, व्यर्थ गोष्टी करू नकोस. मी किती वेळ तिला ठेवू शकते? जर तू परत येण्याचा हट्ट धरलास तर आधी बॉसला विचारावं लागेल, मग तिकीट काढावं लागेल. लाखो रुपये खर्च करून तू येणार, अंतिम संस्कार करणार आणि मग पुन्हा परत जाशील. हेच लाखो रुपये उद्या आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी उपयोगी पडतील. तुला माहीत आहे ना, शाळेची फी भरण्यासाठी अजून पैसे जमवायचे आहेत. ललिताने स्पष्ट शब्दात मला भारतात परत येऊ नकोस सांगितलं. ती म्हणाली की शेजारच्या संजय साहेबांकडून सगळ्या गोष्टींची व्यवस्था करून घेईल. तिने फक्त मला काही पैसे पाठवायला सांगितले आणि मी त्या क्षणी माझ्या मित्राकडून ललिताच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करून घेतले. मी दुबईमध्ये नोकरीवर होतो, पण माझ्यासाठी काम करणं खूप अवघड झालं होतं. अचानक आईच्या निधनाने मी पूर्णपणे कोलमडलो होतो आणि त्याहून मोठी वेदना म्हणजे मी तिच्या शेवटच्या विधीमध्येही सहभागी होऊ शकलो नाही. तिचं शेवटचं दर्शन घेऊ शकलो नाही. माझं हृदय रक्ताचे अश्रू ढाळत होतं. कशीबशी मी कामं संपवली आणि मग माझ्या रूमवर जाऊन झोपलो. पण झोप लागली नाही. माझं सगळं आयुष्य माझ्या डोळ्यांसमोर फिरू लागलं. आईचा प्रेमळ चेहरा मला अस्वस्थ करून गेला. वडिलांच्या निधनानंतर आईने केवळ माता नव्हे तर पिता बनून मला वाढवलं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एका कंपनीत नोकरी करून उरलेला वेळ ती माझ्या अभ्यासासाठी आणि घरासाठी देत असे. मी फक्त पंधरा वर्षांचा होतो जेव्हा वडील गेले. त्यावेळी आईने नोकरी सुरू केली, पण मला ते अजिबात नको होतं. मी कित्येक वेळा आईला सांगितलं की मी अभ्यास सोडून एखाद्या दुकानात काम करतो, कुठलीही नोकरी करतो, पण आईने ते कधीच मान्य केलं नाही. तिचं एकच स्वप्न होतं, मी चांगलं शिकावं आणि माझं भविष्य सुरक्षित करावं. आई मला कोणत्याही कठीण मेहनतीत आणि परिश्रमात टाकून अभ्यासापासून दूर करू इच्छित नव्हती.
यासाठी आईने स्वतःला दिवसरात्र कष्टांमध्ये झोकून दिलं होतं. नोकरीसह घर सांभाळणं खूप कठीण होतं, पण आईने कधी हार मानली नाही. तिच्या चेहऱ्यावर कधीही थकवा किंवा त्रास दिसला नाही. तिने तो मला दिसू दिला नाही. ताप असताना सुद्धा ती हसत मला शाळेत पाठवत आणि स्वतः नोकरीला जात. पण माझ्यासमोर कधीही तिने आपल्या त्रासाचा उल्लेख केला नाही. मात्र तिच्या चेहऱ्याकडे पाहून मला कळायचं की ती आजारी आहे. अशाच प्रकारे आईने मला कॉलेजपर्यंत पोहोचवलं. कॉलेजच्या दिवसात जेव्हा मी नोकरी करण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा आईने ठाम नकार दिला. ती म्हणाली, फक्त तू अभ्यास कर, मला दुसरं काहीही नको. मी आईला सांगितलं की आता मी मोठा झालो आहे, नोकरी आणि शिक्षण दोन्ही करू शकतो. पण आई म्हणाली, मला हवं आहे की तुला चांगली स्कॉलरशिप मिळावी, तू चांगल्या गुणांनी पास व्हावं. तुझ्या बाबांचेही हेच स्वप्न होतं की आपला मुलगा शिकून मोठा माणूस बनावा. तुझ्या बाबांना आयुष्यभर याचं दुःख होतं की त्यांनी शिक्षण का घेतलं नाही आणि मला नाही पाहायचं की तुला हे दुःख भोगावं लागेल. मी आईच्या या गोष्टीला मनापासून स्वीकारलं आणि खूप मेहनत करू लागलो. चांगल्या गुणांनी कॉलेज पूर्ण केलं आणि त्यामुळे मला विद्यापीठात स्कॉलरशिप मिळाली. मी इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि नोकरीही सुरू केली. हळूहळू नोकरीत प्रगती झाली, घरची परिस्थिती सुधारली तेव्हा मी आईची नोकरी सोडवली आणि तिला आराम करण्यास सांगितलं. घरात नोकर ठेवले. आई म्हणत राहिली की घरात नोकर कशाला, आपण दोघंच आहोत. पण मला वाटत होतं की माझी आई जिने आयुष्यभर मेहनत केली, आता तिने आराम करावा. आईच्या चेहऱ्यावर मला यशस्वी पाहून जी आनंदाची झलक दिसायची तीच माझ्यासाठी या जगातील सर्वात मोठी देणगी होती. मी माझ्या आईला हसताना पाहू इच्छित होतो, जिने आपले तारुण्याचे दिवसही माझ्यासाठी कुर्बान केले होते. आणि मग याच काळात माझ्या आयुष्यात ललिता आली. तीही माझ्यासोबतच नोकरी करत होती. आम्ही दोघे एकाच कार्यालयात काम करत होतो. मी आईला ललिताबद्दल सांगितले तेव्हा ती खूप आनंदी झाली आणि म्हणाली, मला स्वतःला हेच वाटते की तुझ्या आयुष्यात आनंद यावा, तुझा घर संसार आनंदाने भरावा. मीही तुला नवरदेव झालेला पाहू इच्छिते. आईने त्वरित ललिताच्या घरी स्थळ घेऊन गेली आणि आमचे नाते निश्चित झाले. सहा महिन्यानंतर ललिता माझी पत्नी म्हणून आमच्या घरी आली आणि मला असे वाटले की आता माझे आयुष्य पूर्ण झाले आहे. पण ही माझी सर्वात मोठी चूक होती. लग्नाच्या काही दिवसानंतरच माझ्यामध्ये आणि ललितामध्ये भांडणं सुरू झाली. ती लहान लहान गोष्टींवरून भांडायला लागली. मी ऑफिसवरून आल्यावर थोडा वेळ आईसोबत घालवायचो तर ती गोष्ट तिला सहन व्हायची नाही. आई कधी मला जवळ बोलावून काही काम सांगायची तर त्यावरही ललिता चिडायची. ती नेहमी म्हणायची, तुमची आई मला शांततेची दोन घडी तुमच्यासोबत बसू देत नाही.
पण खरे तर माझी आई फार कमी वेळ मला बोलवायची. मीच तिच्याजवळ बसायचो, कारण ती एकटी होती आणि तिला माझ्या सहवासाची गरज होती. संपूर्ण आयुष्यभर माझ्या आईने माझ्यासाठी तिचा वेळ आणि कष्ट दिले होते. त्यामुळे मला असं वाटायचं की तिला हा पूर्ण अधिकार आहे की मी तिच्यासोबत काही क्षण निवांत घालवावेत. पण ही गोष्ट मी ललिताला कशी समजावून सांगू? एक दिवस आमचा वाद इतका वाढला की आई खोलीत आली आणि म्हणाली, काय झालं रे बेटा, का सुनबाईसोबत भांडतोस? हे ऐकताच ललिता रागाने म्हणाली, हे सगळं तुमच्या शिकवणुकीचं फळ आहे. तुम्ही यांना जवळ बसवून माझ्या विरुद्ध कान भरता, म्हणूनच हे माझ्याशी सारखे भांडतात. ललिताचे हे बोल ऐकताच मी तिला जोरात एक चापट मारली. ती ज्या शब्दात माझ्या आईशी बोलत होती ते मला सहनच होईना. पण माझ्या या वागण्यावर आईनेही मला एक जोरदार चापट लगावली आणि म्हणाली, तुझी तुझ्या बायकोवर हात उचलण्याची हिंमत कशी झाली? मी असे तुझ्यावर संस्कार केले नाहीत. आईकडून मी पहिल्यांदाच मार खाल्ला होता, त्यामुळे मनातून खूप दुखावलं गेलो. मी आईकडे पाहत राहिलो आणि मग घरातून बाहेर पडलो. साऱ्या शहरात भटकत राहिलो. डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि मन दुःखाने भरले होते. ललिताने आईशी केलेली उद्धट वागणूक अजूनही माझ्या कानात घुमत होती. मला तिच्यावर इतका राग होता की घरी परत जाण्याची इच्छाच होत नव्हती. असंच रात्रभर भटकत राहिलो. शेवटी पूर्ण थकल्यावर मध्यरात्री घरी पोहोचलो. घरात पाऊल टाकताच माझी नजर आईवर गेली. आई माझी वाट पाहत जागी होती. मला पाहताच तिने मला जवळ बोलावलं, बाजूला बसवलं आणि म्हणाली, ललिता अजून नादान आहे. तिच्याशी समजूतदारपणाने वागायला हवं. तिची काळजी घेत जा. आईने माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, जा, ललिताची माफी मागून ये. तिने काहीही चूक केली असली तरी तुला तिच्यावर हात उचलायला नको होता. मी आईला म्हणालो, पण ती तुझ्याशी उद्धटपणे वागत होती. आई हसून म्हणाली, काही हरकत नाही. ती आत्ताच नवीन आली आहे आपल्या घरात. तिला थोडा वेळ दे. ती स्वतःहून सावरून जाईल. आईच्या या बोलण्याने मी माझ्या खोलीत जाऊन ललिताची माफी मागितली. तिनेही मला क्षमा केली. त्या दिवसानंतर ना तिने माझ्याशी भांडण केले, ना तिचे वागणे आईबरोबर अयोग्य राहिले. माझे मनही शांत झाले. हेच तर मला हवे होते. माझी आई आणि बायको एकत्र आनंदाने राहाव्यात. पुढच्या महिन्यात मला कळले की ललिता आई होणार आहे आणि माझ्या आनंदाला सीमा राहिली नाही. पण या बातमीनंतर तिने माझ्यावर एक नवीन दडपण टाकायला सुरुवात केली की या देशात काहीही ठेवलेलं नाही. तुला परदेशात नोकरी शोधायला हवी. तिथे जास्त पैसे मिळतील. आपण चांगले घर घेऊ शकतो आणि तुझा व्यवसायही चांगला स्थिर बसेल. मग तू परत येऊ शकतोस, कारण हे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी महत्त्वाचे आहे.
तिच्या बोलण्याने मी चकित झालो, कारण मला इथेही चांगली नोकरी मिळाली होती. पण ती वारंवार म्हणत राहिली की इतक्या कमी पैशात आपले काही भविष्य नाही. आता आपण दोघेच आहोत, पण जेव्हा कुटुंब वाढेल तेव्हा खर्चही वाढतील. मला परदेशी जायचे नव्हते, पण ललिताने तिच्या चुलत भावाकडून माझी तिथे नोकरीही लावून दिली. एके दिवशी ती रडतच म्हणाली, तुम्हाला मला सुखी आयुष्य द्यायचेच नाही, नाहीतर माझ्या सांगण्यावरून परदेशी गेला असतात. तुमच्याशिवाय राहणे माझ्यासाठी खूप कठीण आहे, पण हा आपल्या भविष्याचा प्रश्न आहे. तिचे डोळे भरून आलेले पाहून माझे हृदय हलले. मी आईशी याबद्दल बोललो तर तिच्या चेहऱ्याचा रंग फिका पडला. तिने माझा हात हातात पकडला आणि म्हणाली, बाळा, हे माझे उतारवय आहे. कधी डोळे मिटतील सांगता येत नाही. मी फक्त एवढेच इच्छिते की तू माझ्यासोबत राहावं. ही गोष्ट ललिताच्या कानावर गेली तेव्हा तिने आईला सरळ विचारलं, तुम्ही तुमच्या मुलाच्या भविष्यात अडथळा का आणताय? त्याला शिकून संस्कार देऊन मोठं केलं ते यासाठी की जेव्हा तो प्रगतीच्या मार्गावर जाईल तेव्हा तुम्ही त्याच्यासाठी समोर तुमच्या त्यागाची आठवण करून द्याल आणि त्याला तुमच्या जवळच ठेवण्याचा प्रयत्न कराल. ललिताच्या या उद्धट बोलण्यावर मी तिला रोखून पाहिलं, पण आईने डोळे पुसले आणि शांतपणे म्हणाली, ठीक आहे बाळा, जर तुझे भविष्य परदेशात असेल तर तू निघून जा. त्या दिवसानंतर आईने मला पुन्हा थांबवलेच नाही. माझी आणि ललिताची यावर पुन्हा एकदा चर्चा झाली, पण ती गप्प बसून राहिली. तिने काहीही उत्तर दिले नाही. मग दोन महिन्यांनी मी परदेशी जाण्यासाठी तयारी केली. माझी नोकरी खरोखर चांगली होती. पगार भारतात मिळायचा त्यापेक्षा दुप्पट होता. पण आई आणि ललिताशिवाय राहणं खूप अवघड जात होतं. मी त्या मुलांपैकी एक होतो जे आईच्या हातची भाकरी खाऊन मोठे झाले आहेत आणि मोठे झाल्यावरही आईच्या हातच्या जेवणालाच प्राधान्य देत होते. ललिताच्या येण्यानंतरही मी आईला एखाद्या खास पदार्थाची मागणी करायचो. अशा परिस्थितीत रोज हॉटेलचं अन्न खाऊन माझी तब्येत खूप बिघडू लागली. मी जेव्हा घरी फोन करायचो तेव्हा आईला नक्की सांगायचो की तिच्या हातच्या जेवणाची मला खूप आठवण येते. आईलाही माझी खूप आठवण यायची. मी फोन केला की ती हमखास रडायची. हळूहळू असं होऊ लागलं की आईशी बोलणं कमी होऊ लागलं. मी फोन केला की ललिता सांगायची, आई आराम करत आहे किंवा ती झोपली आहे. मला हे समजेना, असं झालं की आई इतकी झोप का घेत होती? एकदा मी हा प्रश्न ललिताला विचारला तर ती म्हणाली, आता त्यांचं वय झालंय, घरात दुसरं काही काम नाही, त्यामुळे त्या फक्त आराम करतात. मी त्यांना वारंवार त्रास देत नाही. मग एके दिवशी भारतातून फोन आला की मी एका मुलाचा बाप झालो आहे. माझ्या घरी माझ्या मुलाचा जन्म झाला होता. मी खूप आनंदी होतो, पण दोन वर्षांपूर्वी परत येणं शक्य नव्हतं. दोन वर्ष पूर्ण झाल्यावर जेव्हा मी घरी परतलो तेव्हा आईला पाहून थक्क झालो.
ती अगदी सुकून हाडांचा सांगाडा झाली होती. असं वाटत होतं जणू ती वर्षानुवर्षं आजारी आहे. आईची अशी अवस्था पाहून मला खूप वाईट वाटलं. पण ललिताने मला धीर दिला आणि म्हणाली, आई ठीक आहे, फक्त वयामुळे अशक्त वाटत आहेत, दुसरं काही नाही. आई बहुतेक वेळा झोपलेलीच असायची आणि माझं तिच्याशी फारसं बोलणंही होत नव्हतं. मी जितके दिवस तिथे होतो तितका वेळ माझा ललिता आणि माझा मुलगा अभिसोबतच गेला आणि मग मी पुन्हा परदेशी परतलो. ललिताने सांगितलं होतं की तिने भरपूर पैसा साठवला आहे आणि लवकरच इथं मोठं घर बांधेल, म्हणजे मला परदेशात राहावं लागणार नाही. मीही या आशेवर दिवस काढत होतो. दोन दिवसांपूर्वी माझ्या मुलाचा वाढदिवस होता. मी फोन केला तर मी बोललो. मग आईशीही बोललो. आईने थोडंसं बोलून फोन खाली ठेवला आणि मग ललिताने फोन घेतला. काही दिवसांनी ललिताचा फोन आला आणि तिने थेट मला आईच्या निधनाची बातमी दिली. ही बातमी माझ्यासाठी एखाद्या संकटापेक्षा कमी नव्हती. मला आईच्या अंतिम संस्कारात सहभागी व्हायचं होतं, पण या कर्तव्यापासून मी वंचित राहिलो, कारण परत जाण्यासाठी अजून एक वर्ष बाकी होतं. आईच्या निधनानंतर मी दररोज तिच्यासाठी प्रार्थना करायचो, तिची माफी मागायचो की तिच्या शेवटच्या क्षणी मी तिच्यासोबत राहू शकलो नाही. हे दुःख मला आतून खात होतं. एक वर्ष उलटून गेलं आणि मी माझी नोकरी सोडली व कायमस्वरूपी परत आलो, कारण माझ्या पत्नीने नवीन घर बांधलं होतं. तिने मोठ्या परिसरात घर विकत घेतलं, त्याची पूजा करून काही पैसेही साठवले होते. त्यामुळे आता मला भारतातच नोकरी करायची होती. तसेही आई गेल्यानंतर ललिता आणि अभि दोघेच होते आणि त्यांची काळजी मला लागून राहायची. जेव्हा मी परत आलो आणि घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवलं तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आज माझी आई मला वाट पाहताना दिसली नाही. आज त्या डोळ्यांमध्ये माझ्यासाठी ती आतुरता नव्हती जी नेहमी मला उशीर झाला तरीही जागी राहायची. माझ्या मनात इतकं दुःख दाटून आलं की मी दरवाजाजवळ कोसळलो आणि जोरजोरात रडू लागलो. माझी अवस्था पाहून ललिताने मला सावरले, आत नेले आणि म्हणाली, का काळजी करता, सगळं ठीक होईल, तुम्ही चिंता करू नका. मी म्हणालो, मला जुन्या घरात जायचं आहे, मला आईची खूप आठवण येते. आईचं निधन त्या घरातच झालं होतं आणि तिच्या मृत्यूनंतर ललिता या नवीन घरात राहायला आली होती. त्यामुळे मला तिची अधिक काळजी वाटायची, कारण हा नवीन परिसर होता. ललिता म्हणाली, ते जुनं घर तर मी विकून टाकलं. हे ऐकून माझे डोळे आश्चर्याने विस्फारले. मी रागाने म्हणालो, तू हे काय केलंस? ते माझ्या आईचं घर होतं, माझं बालपण तिथेच गेलं, तू ते घर का विकलं?
ललिता म्हणाली, हे घर बांधण्यासाठी पैशांची गरज होती आणि मग तुझ्या आईकडून मी त्यांच्या हयातीतच संमती घेतली होती की मी ते घर विकून इथे पैसे गुंतवेन. म्हणूनच आईच्या निधनानंतर मी ते घर विकले. तुला म्हणून नाही सांगितले कारण तू परदेशात होतास आणि उगाच काळजी करशील किंवा मला थांबवशील. ललिताच्या या वागण्याने मला खूप राग आला. पण आता जे व्हायचं होतं ते तर होऊन गेलं होतं. मी ललिताला म्हणालो, मला आईचा अंतिम विधी ज्या जागी झाला तिथे घेऊन चल. मला आईला भेटायचं आहे. ती म्हणाली, चला मी तुम्हाला घेऊन जाते. मग ती मला स्मशानभूमीत घेऊन गेली आणि एका जागेकडे बोट दाखवत म्हणाली, इथे तुमच्या आईचा अंतिम संस्कार झाला होता. हे ऐकून मी त्या जागेजवळ बसलो आणि मोठमोठ्याने रडू लागलो. हाताने माती उचलून आईची माफी मागू लागलो. मग मी ललिताला विचारले, या जागेवर थडगं का बांधलं नाही? ती म्हणाली, तुम्ही इथे नव्हता. मी एकटीने किती आणि काय काय करायचं? आता तुम्ही आलात ना, तर तुम्हीच ठरवा काय करायचं आणि काय नाही. स्मशानभूमीतून परत घरी आलो तेव्हा माझं मन दुःखाने भरून गेलं होतं. मी ललिताला म्हणालो, आईच्या शेवटच्या विधीत मी सहभागी होऊ शकलो नाही, पण आता मी आईसाठी काहीतरी करू इच्छितो. त्या दिवसापासून मी गरिबांना अन्न देण्याचा उपक्रम सुरू केला. एका मित्राच्या मदतीने मला नोकरीही मिळाली. मी रोज एखाद्या गरीब वस्तीत जात असे आणि अन्न वाटत असे. काही दिवसानंतर ललिताने मला रोज असे करताना पाहिले आणि म्हणाली, का उगाच आपली मेहनतीची कमाई अशी वाया घालवताय? आईसाठी तुम्ही खूप काही केलंत, आता आमच्याकडेही लक्ष द्या. मी ललिताला म्हणालो, संपूर्ण आयुष्यभर सुद्धा हे करत राहिलो तरी आईच्या बलिदानाचे ऋण फेडू शकत नाही. ती गप्प बसली. महिन्याभराने मी एका झोपडपट्टीत अन्न घेऊन पोहोचलो आणि स्वतःच्या हाताने वाटायला लागलो. तेव्हा एक लहान मुलगा एका झोपडीकडे बोट दाखवत म्हणाला, तिथे एक आजी राहतात, त्या चालू फिरू शकत नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा अन्न द्या. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. मी त्याला म्हणालो, बाळा, मी स्वतः त्यांच्यापर्यंत अन्न घेऊन जातो. मी आधी सगळ्यांना अन्न वाटलं आणि नंतर एका ताटात जेवण घेऊन त्या झोपडीत गेलो. आत एक वृद्ध स्त्री चारपाईवर बसलेली होती. तिचे केस विस्कटलेले होते, डोळे खाली झुकलेले होते. मी हळू आवाजात म्हणालो, आई, भुकेली आहेस का? जेवण खाशील? माझे शब्द ऐकून त्या स्त्रीने हळूवार डोके वर केले आणि माझ्याकडे पाहिले. मला असं वाटलं जणू कोणीतरी माझ्या डोक्यावर संपूर्ण आकाश कोसळवलं आहे. ती स्त्री तिच्या लहानशा डोळ्याने माझ्याकडे पाहून ओळखण्याचा प्रयत्न करत होती.
पण मी तिला पहिल्याच नजरेत ओळखलं. जिच्या कुशीत मी लहानाचा मोठा झालो, जिच्या त्यागामुळे मी आज तिथपर्यंत पोहोचलो, तिला मी कसा ओळखू शकत नाही? माझ्या हातातून ताट गळून जमिनीवर पडले. आईने जमिनीवर पडलेले अन्न पाहिले आणि थरथरत चारपाईवरून खाली उतरली. ती दोन्ही हाताने ते अन्न तसेच उचलून खाऊ लागली. देव जाणे किती दिवसांपासून ती उपाशी होती. हे दृश्य पाहून माझ्या डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटला. आई, असं म्हणत मी तिला घट्ट मिठी मारली आणि माझ्या मिठीत जाताच तिने मला ओळखलं. ती म्हणाली, अनिल, तू आलास? कुठे होतास तू? मी आईच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर न देता फक्त हुमसून हुमसून रडत होतो. मग मी स्वतःच्या हाताने आईला जेवू घातलं, तिच्याजवळ बसलो आणि तिच्याशी गप्पा मारू लागलो. त्यानंतर आईने मला एक असं सत्य सांगितलं जे ऐकून माझं हृदय तुटून गेलं. आई म्हणाली, तुझ्या जाण्यानंतर ललिताचं वागणं माझ्याशी खूप वाईट झालं. ती मला जबरदस्ती झोपेच्या गोळ्या देऊन झोपवायची. ती तुझ्या एकाच चापटीचा बदला माझ्याकडून घेत होती, जी तू रागाच्या भरात तिला मारली होतीस. मी तिला हजार वेळा सांगितलं की मी कधीच तुला त्याच्या विरोधात भडकवलं नाही, पण कधीच काहीच ऐकायला तयार नव्हती आणि माझी शत्रू बनली. मग एका रात्री तिने मला घराबाहेर हकलवून दिलं आणि मी संपूर्ण रात्र इकडे तिकडे भटकत राहिले. सकाळी पुन्हा तिच्याकडे गेले, पण तिने मला घरात पाऊलही टाकू दिलं नाही आणि हकलवून लावलं. मग मी रस्त्यावर बसले. काही भिकारी जे तिथं भीक मागत होते त्यांनी मला सोबत घेतलं, कारण माझी अवस्था खूपच वाईट झाली होती. मग मलाही भीक मागायला लावलं. ललिताने घर विकून कुठे नवीन घर घेतलं हे मला अजिबात माहीत नव्हतं. मी अनेकदा माझ्या घराकडे गेले, पण तिथे ना तू होतास ना ललिता. मी काय करणार? मग मी ह्या झोपडीत राहायला लागले. ज्या लोकांनी मला इथं आणलं त्यांनीच मला ही झोपडी दिली आणि माझ्या खाण्यापिण्याची सोयही केली. पूर्वी मी स्वतः भीक मागायचे, पण काही काळापासून माझी तब्येत इतकी खराब झाली होती की आता मला भीक मागण्यासाठीही बाहेर जाता येत नव्हतं. असं म्हणत आई रडू लागली आणि माझं हृदय तुटून गेलं. मी आईचा हात पकडला आणि तिला माझ्या मोठ्या घरात परत घेऊन आलो. आईला माझ्यासोबत पाहून ललिताच्या चेहऱ्याचा रंग बदलला. तिला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की आई मला अशा अवस्थेत भेटेल. रागाने मी ललिताला विचारलं की तिने हे सगळं का केलं? ती नजर चुकवू लागली आणि म्हणाली, मी हे केलं कारण तुझी आई आपल्या दोघांच्या मध्ये भिंतीसारखी होती. तुम्हाला तुमच्या आईशिवाय काही दिसतच नव्हतं, म्हणून मी त्यांच्यापासून सुटका करून घेतली. पण तुमच्या आई आयुष्यभर माझा पाठलाग करत राहतील. मला ललिताच्या मानसिकतेबद्दल वाईट वाटलं, कारण तिने मला कुणाच्या तरी दुसऱ्याच्या अंतिम संस्काराच्या जागेवर बसवून सांगितलं होतं की ही माझ्या आईची अंतिम विधीची जागा आहे.
त्या क्षणीच मी ललिताला घटस्फोट दिला आणि तिला माझ्या घरातून निघून जाण्यास सांगितलं. ललिता आमच्या मुलाला घेऊन निघून गेली आणि मी माझ्या आईच्या पायाशी बसलो. मी माझ्या आईच्या त्यागाला कधीच विसरू शकत नव्हतो. माझ्या आईने मला रोखलं होतं की मी ललिताला घटस्फोट देऊ नये, पण मी अशा स्त्रीसोबत अधिक काळ राहू शकत नव्हतो जिने माझ्या आईवर एवढा मोठा अन्याय केला होता. काही काळानंतर माझ्या आईचं निधन झालं. काळ पुढे जात राहिला आणि मी दुसरं लग्न केलं. माझी दुसरी पत्नी खूपच चांगली आणि संस्कारी होती. तिने माझी खूप काळजी घेतली. आमच्या दोन मुलांसोबत आम्ही चांगलं आयुष्य जगू लागलो. वेळेचं चक्र फिरत राहिलं. माझ्या दोन्ही मुलांचेही लग्न झाले. मग एके दिवशी मी माझ्या मुलीला तिच्या सासरी भेटायला जात होतो तेव्हा वाटेत एका भिकारणीने माझ्या गाडीच्या काचेला टकटक केली. मी काच खाली केली आणि बघतच राहिलो, कारण ती दुसरी तिसरी कोणी नसून ललिताच होती. तिने माझ्यासमोर हात पसरला आणि भीक मागितली. तिची मानसिक अवस्था ठिकाण्यावर नव्हती आणि तिने मला ओळखलेच नाही. इतक्यात दुसरी एक बाई धावत आली आणि तिला ओढत घेऊन जाऊ लागली, कारण ट्रॅफिक सिग्नल सुटला होता. मी गाडी एका बाजूला थांबवली आणि त्या दुसऱ्या महिलेला हाताने इशारा करून बोलावले. मी तिला विचारले, ही कोण आहे? हिला काय झाले आहे? ती म्हणाली, हिचा मुलगा हिला झोपडपट्टीत सोडून निघून गेला. माहीत नाही तो कोण होता, कुठे राहतो, पण आता ही आमच्यासोबत राहते. हिची मानसिक अवस्था बिघडली आहे, कारण हिने ज्या मुलाला जन्म दिला त्यानेच तिला आमच्या हवाली केले. ऐकले की तिचा मुलगा खूप श्रीमंत झाला आहे आणि आता त्याला आपल्या आईला सोबत ठेवायचे नाही. हे बोलून ती बाई निघून गेली. त्या बाईचं बोलणं ऐकून मला एवढं मात्र नक्की माहीत झालं की कर्म फिरून नक्की येतं. मी निश्चल मनाने पुन्हा गाडी चालू केली आणि भूतकाळाच्या आठवणीला मागे सारत पुढे निघून गेलो. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला हाईप देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.